नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे, SHREE ATREY JYOTISH KARYALAYA आज आपल्याशी संवाद साधत आहे. आज आपण दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य तसेच सगळ्यांच्या मागणीनुसार आपण एक उपाय देखील बघणार आहोत, ग्रह कसा बलवान करावा याकरता. तर सुरुवात करूया. तर सुरुवात करताना प्रथम गणेशास वंदन करून, श्री दत्त महाराजांना वंदन करून, तसेच नक्षत्र व पंचांग देवतांना व नमन करून आजचं दैनिक पंचांग बघूया. तर दैनिक पंचांग हे श्री शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसुनाम संवत्सर विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी दक्षिणायन चालू असून हेमंत ऋतू तसेच मार्गशीर्ष मास चालू आहे. त्याचबरोबर शुक्ल पक्ष आणि आजची दिनांक आहे तीस अकरा दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. दशमी ही तिथी असून उत्तरा भाद्रपद आहे, शनीचे नक्षत्र आहे. तर योग आजचा वज्र सात वाजून बारा मिनिटापर्यंत सकाळी, त्यानंतर सिद्धियोग अठ्ठावीस वाजून बावीस मिनिटापर्यंत. तैतील हे दिवाकरण असून गर हे रात्रोकरण आहे. चंद्र आज मीन राशीत असून गुरु हा त्याच्या उच्चाशा कर्क राशीत आहे. जर शुभ मुहूर्तांचा विचार केला तर शुभ मुहूर्त पहिला आहे चरमुहूर्त सकाळी आठ वाजून तेरा मिनिटं ते नऊ वाजून चौतीस मिनिटं. त्यानंतर लाभ मुहूर्त नऊ वाजून चौतीस मिनिटं ते दहा वाजून पंचावन्न मिनिटं. त्यानंतर अमृत मुहूर्त दहा वाजून पंचावन्न मिनिटं ते बारा वाजून सोळा मिनिटं. त्यानंतर शुभ मुहूर्त आहे तेरा वाजून सदतीस मिनिटं ते चौदा वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत. तर त्यानंतर राहू काळाचा विचार केला तर दुपारी साडेचार ते सहा हा आजचा राहू काळ आहे. तर शुभ मुहूर्तावर शुभ कर्म करावे, तर राहूच्या राहू काळामध्ये शुभ कर्म टाळावे. शुभ अंकाचा विचार केला तर आज एक दोन पाच नऊ ही शुभ अंक आहेत. शुभ रंगाचा विचार केला तर आज लाल आणि काळा हे शुभ रंग आहेत. शुभ रत्नांचा विचार केला तर पुष्कराज, नीलम आणि अमेथिस्ट. पण कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठलेही रत्न धारण करू नका. आज जन्माला आलेलं बाळ नक्की कसं असेल याचा जर विचार केला तर ते ज्ञानी, स्वाभिमानी व स्वतःच्या तत्वावर असं चालणारं असेल. त्या त्याचबरोबर ते सरकारी क्षेत्रात किंवा राजकीय क्षेत्रात अतिशय उत्तम असं काम करणार असेल. तर हे झालं आपलं दैनिक पंचांग. तर आज आज आपण दैनिक राशी भविष्य, आज प्रत्येक रास काय म्हणते याचा थोडासा विचार करूया. तर सुरुवात करूया प्रथम मेष राशीपासून. तर मेष राशीला आजचा दिवस अतिशय उत्तम असून त्यांनी स्वतःचं जे फटकळ बोलणे हा स्वभाव आहे तो थोडासा टा टाळावा. त्याचबरोबर कुठल्याही ठिकाणी गेल्यानंतर आपले एक स्वतःचं ठाम मत त्यांचं असतं, तर ते ठाम मत देणं टाळावं. बाकीचा दिवस त्यांच्यासाठी अतिशय उत्तम आहे. वृषभ राशीचा जर विचार केला तर आज अपमान होईल अशा ठिकाणी जाऊ नका. कुठल्याही प्रकारच्या चिंता सतावत असतील तर त्यासाठी आज शिवशंकराची उपासना चालू करा, तुमच्या चिंता दूर होण्याची परिस्थिती निर्माण होईल. त्याचबरोबर मिथुन राशीचा विचार केला तर आज आपल्याला भावंडांकडून काहीतरी खुशखबर मिळण्याची किंवा उत्तम अशी संधी प्राप्त होण्याची होण्याचा आजचा तो दिवस आहे. बाकी दिवस हा अतिशय उत्तम असून कर्क राशीसाठी जर आपला विचार केला तर आपल्याला आजचा दिवस अतिशय सुंदर असा आहे. आज स्वप्नाळू लोकांनी जरा जपून अशी स्वप्न बघावीत, कदाचित त्यांची फसवणूक होण्याची देखील शक्यता असू शकते. सिंह राशीचा विचार केला तर आजचा दिवस आपलाच आहे असं समजा, असे माना आणि जे काय आपल्या हातात काम असेल ते परिपूर्ण करा, कारण त्यात तुम्हाला यश हे अतिशय उत्तम प्रकारे मिळणार आहे. फक्त अतिशय अतिधाडस असं करू नका.
पुढची रास आपण विचार विचारात घेतली तर कन्या रास. कन्या राशीला आजच्या दिवशी उत्तम अशी खरेदी करण्याची संधी चालून येत आहे, तर त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. तुळू राशीचा विचार केला तर आज तुळू राशीच्या लोकांनी वडिलांशी वाद वादविवाद होणारे जे प्रसंग आहेत ते टाळावे. बाकी इतर सगळ्यांसाठी दिवस हा अतिशय शुभ आहे. वृश्चिक राशीचा विचार केला तर आजचा दिवस हा त्यांच्यासाठी मैत्रीचा धागा जोडणारा आहे. आज त्यांना मित्रांपासून उत्तम सहकार्य मिळणार आहे. तर धनु राशीचा जर पुढे आपण विचार केला तर आज त्यांना वैवाहिक जीवनात आनंदमय असं वातावरण तयार होणार आहे. त्यापासून लाभ घेऊन आज स्त्रियांनी पतीचे त्यांचे थोडे पाकिट खाली करत आले तर निश्चित करा. त्यानंतर जी येते आपली मकर रास. मकर राशीचा जर विचार केला तर त्यांनी आज त्यांच्यासाठी देखील आजचा दिवस खूप छान आहे. त्यांचे जे मनोबल आहे ते त्यांनी उत्तम ठेवण्यासाठी मेडिटेशन किंवा इतर जी काही साधनं आहे ज्यापासून आपण मनशांती करू शकतो, ठेवू शकतो, प्राणायाम, ध्यान धारणा याचा त्यांनी निश्चित वापर करावा. कुंभ राशीसाठी विचार केला तर आज त्यांच्यासाठी प्रवासाचा योग दिसत आहे. त्यांना आज व्यवसायात प्रगतीचा दिवस दिसत आहे, तर त्यांनी या गोष्टीचा आनंद घ्यावा आणि आजचा दिवस त्यांचा शुभ जावा. मीन राशीचा जर विचार केला तर शनी महाराजांची कृपादृष्टी आज त्यांच्या राशीवर आहे, त्यामुळे त्यांना आजचा दिवस अतिशय चांगला जाणार. त्यांनी पूर्वार्जित केलेले जी काही कष्ट आहेत त्या कष्टाचं फळ आज त्यांना निश्चित मिळणार आहे. आता हे झालं आपलं दैनिक राशी भविष्य. तर प्रत्येकाने आमच्याकडे कमेंट सेक्शनमध्ये खूप डिमांड केली की गुरुजी काहीतरी उपाय मार्गदर्शन आम्हाला करत चला. तर ज्याच्या पत्रिकेत गुरु हा थोडासा कमकुवत असेल किंवा त्याची शक्तीहीन असेल, त्याची अवस्था बालकुमार अवस्था असेल किंवा मृत अवस्था असेल, तर त्या गुरुला बळ कसं द्यावं, तो गुरु कसा स्ट्रॉंग करावा कुंडलीतील, तर ह्यासाठी काही उपाय आहेत. तर उपाय काय, तर गुरु कोण? गुरु म्हणजे तुमचा शिक्षक, तुमचे प्रथम गुरु तुमची माता, तुमचे द्वितीय शिक्षक तुमचे वडील, त्यानंतर तुम्ही ज्या शाळेत जाता तुमच्या मित्रांमध्ये असे अनेक लोक तुम्हाला जॉब करताना मेंटॉर भेटतात, काही ना काहीतरी आपल्याला सल्ला देऊन जातात, काही ना कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं शिक्षण देऊन जातात, तर ते सगळे तुमचे गुरु. तर ह्या सगळ्या गुरूंचा सन्मान करा. खास करून घरात आई वडिलांचा सन्मान करा. ज्या शाळेत आपण शिकत आहोत त्या खास करून विद्यार्थ्यांनी ज्या शाळेत क्लासमध्ये शिकत आहेत तिथल्या सरांचा, मॅडमचा, जे कोणी असतील त्या शिक्षकांचा सन्मान ठेवा. तुमच्या पत्रिकेतील गुरु हा अतिशय बलवान होईल. त्याचबरोबर तुम्ही श्री गुरु दत्तात्रेयांची सेवा करू शकता, उपासना करू शकता. त्यामध्ये तुम्ही दर्शन घेऊ शकता, ज्याला जप येत असेल ते जप जप करू शकतात, रोज नित्य जप करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही स्तोत्र पठण देखील जे जे येत असेल तुम्हाला दत्त महाराजांचे, स्वामी समर्थांचे, गजानन महाराजांचे किंवा गुरुसंप्रदायातील अनेक संतांची जे जे काही तुम्हाला स्तोत्र जप जाप येत असतील त्यांचं तुम्ही जर रोज नित्य पठण वाचन केलं तर तुमच्या पत्रिकेतला जो गुरु ज्या काही अवस्थेत असेल, जर अशुभ फळ देणारा असेल तर तो शुभ फळ देईल आणि जो शुभ फळ देणारा असेल तो अधिकाधिक शुभ फळ देईल आणि गुरुकृपा तुम्हाला प्राप्त होईल.
यासारखी तुम्हाला काही माहिती हवी असेल, तुमचे काही समस्या असतील त्या तुम्हाला सोडवायच्या असतील तर निश्चित आम्हाला संपर्क साधा. आमचं हे जे यूट्यूब चॅनल आहे याला तुम्ही सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला अजूनही इतर वेगवेगळ्या विषयांवरची माहिती निश्चित मिळेल. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.